आणि आता बातम्या सविस्तर पाहूया. शिखर बँक क्लोजर रिपोर्टला अण्णांचा विरोध नाहीच असं आता समोर आलंय. हायकोर्टात दाखल झालेल्या अर्जाबद्दल आपल्याला कल्पना नाही असं अण्णा हजारेंनी स्पष्ट केलंय. मला न कळवता हा अर्ज दाखल करण्यात आला असाही दावा अण्णा हजारेंनी केलाय. शिखर बँक घोटाळा प्रकरणातील क्लोजर रिपोर्ट विरोधात अण्णा हजारेंनी कोणताही अर्ज हायकोर्टात दाखल न केल्याची माहिती समोर आली आहे. हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या तक्रारीबद्दल मला कोणतीच माहिती नसल्याचं अण्णा हजारेंनी स्पष्ट केलंय.
काल मी वर्तमानपत्रात वाचलं, माझं नाव आलं. मी म्हणलं, हे हे कोणी अचानकपणे माझं नाव टाकलंय, हे बरोबर नाही. कमीत कमी जे करायचं ते मला विचारायला पाहिजे. बारा तेरा वर्ष होऊन गेले या शिखर घोटाळ्याचं, तर मला कल्पना नाही.
तुम्ही कसं पाहता?
नाही, तेरा चौदा वर्षाचे केस आता माहीत नाही काय. आता तेरा चौदा वर्ष पडलेलं आहे बिगर घोंगडा, ते त्याला मला कल्पना नाही, हे चुकीचं आहे.
आणि याच संदर्भात आपण अधिक चर्चा करूया, माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, कालच आपण याविषयी चर्चा केली होती. शिखर बँकेच्या क्लोजर रिपोर्टला अण्णांचा आक्षेप आहे, निषेध याचिका दाखल करण्यासाठी वेळ मागितलेली आहे आणि आज अण्णा म्हणतायत तो मी नव्हेच. नेमकी काय भानगड आहे, काय वाटतं?
काल पण मी म्हटलं होतं, कारण मी काल अण्णा हजारेंशी बोललो, त्याही वेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की दोन वर्षापूर्वी त्यांनी वकीलपत्रावरती सह्या करून दिलेल्या आहेत आणि त्या वकीलपत्राच्या सह्याच्या आधारावरतीच ऍडव्होकेट सतीश तळेकर आणि त्यांचे जे इतर सहकारी आहेत त्यांनी ती निषेध याचिका दाखल केलेली आहे. Anna Hazare यांचं असं मत होतं की मला त्याबद्दलची फारशी माहिती नाहीये. आता याचे राजकीय अर्थ काय आहे की Anna Hazare यांनी आत्ता आज माध्यमासमोर येऊन असं सांगणं हे राजकारणाच्या दृष्टीनं यासाठी महत्वाचं आहे की काल अजित पवार गोठातनं असं म्हटलं गेलं होतं की Anna Hazare यांचा बोलविता धनी कोण आहे आणि अजित पवार यांना का टार्गेट केलं जात आहे, तर भारतीय जनता पार्टीला आता अजित पवार नकोसे झालेत असं महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सांगायला सुरुवात केली होती.
हम्म
म्हणजे Anna Hazare यांच्या निषेध याचिकेवरून, जी की अजून दाखलच नाही झालेली कारण चोवीस तारखेला पुढची सुनावणी आहे, महाराष्ट्रात राजकारण रंगलं होतं आणि अजित पवार गटाला भारतीय जनता पार्टीबरोबर जे Anna Hazare यांचे कथित संबंध आहेत त्यात कुठेतरी वास येत होता की हे अशा पद्धतीने झालं असावं.
हम्म
म्हणून आज Anna Hazare यांनी बहुधा समोर येऊन स्वतःच खुलासा केलेला आहे की मी या निषेध याचिकेच्या मागे नाहीये. पण कायद्याच्या दृष्टीने जर आपण बघितलं, सुरेंद्र मोहोळ असतील किंवा लातूरचे माणिकराव जाधव असतील, त्यांच्याबरोबर Anna Hazare हे पिटिशनर आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आता फक्त जो क्लोजर रिपोर्ट आला ते क्लोजर रिपोर्टला विरोध करणारी भूमिका Anna Hazare यांच्या वतीने ऍडव्होकेट सतीश तळेकर यांनी कोर्टात मांडली होती. अण्णाचं असं मत आहे की हे असं करत असताना मला कोणीही माहिती दिलेली नाही. आता ही कायदेशीर बाब जरी असली तरी याच्या मागचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये आत्ता एका अर्थाने हा अजित पवार गटाला दिलासा आहे, कारण Anna Hazare हे भारतीय जनता पार्टीला हव्या अशा पद्धतीची भाषा वापरतात असं सोशल मीडियामध्ये एक नेरेटिव्ह आहे.
हम्म हम्म
अनेक जण अण्णा आता जागे झाले वगैरे असं म्हणत असतात.
तर ते नेरेटिव्ह जे आहे ना, ते Anna Hazare यांनी मला काहीही माहिती नाही अशी भूमिका घेतल्यामुळे कुठेतरी मागे पडेल आणि अजित पवार यांच्या विरोधामध्ये जे काही महाविकास आघाडीचे नेते बोलत होते त्यालाही कुठेतरी पायबंद बसेल.
हम्म.
पण हे सगळंच कालही मी म्हटलं होतं की हे इतकं गमतीशीर आहे की काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी हा घोटाळा बाहेर काढला, तेव्हाच्या विरोधी पक्षाने त्याच्या विरोधात पिटिशन्स केल्या, Anna Hazare त्याची याचिका करते आणि तेरा वर्ष झाली काहीच होत नाही, फक्त राजकारण होतं. अण्णाच्या या आजच्या भूमिकेमुळे झालं तर एवढंच होईल की महायुतीतले जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्या ज्या आपापसातल्या कुरबुरी आहेत त्या तशा नाही आहेत असा तरी किमान मेसेज जाईल.
हम्म. नक्की. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल आणि या सगळ्या चर्चेबद्दल.